नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. मंदिराच्या शिखरावर पोपट बसला होता. सकाळी सकाळी इथे मंदिरावर बरेच पोपट येत असतात, पण आज पोपट बरोबर मंदिराच्या शिखरावर कळसावर बसला होता. तर खूपच बघायला खूप छान वाटत होतं. तर म्हटलं थोडंसं शूट करूया आणि तुम्हालाही दाखवूया. आणि तो त्यावर कळसावर बसून ओरडत होता. खूप छान वाटत होतं ते सकाळी सकाळी, ते त्याचा आवाज खूप छान वाटत होता. तर श्रावण महिना संपत आलेला आहे. सोमवारी अमावस्या आहे, त्यालाच आपण सोमवती अमावस्या असे म्हणतो. तर ह्या सोमवती अमावस्येचे खूप महत्त्व आहे. वर्षातील दोन अमावस्या, सोमवती अमावस्या व मौनी अमावस्या, या खूप महत्त्वाच्या अमावस्या आहेत. तर ह्या दिवशी खूप अशा म्हणजे पितरांची सेवा, परत दान धर्म, स्नान यासाठी या सगळ्यांचे खूप महत्त्व आहे ह्या अमावस्येला. अमावस्या कधी आहे? तर अमावस्या दोन सप्टेंबरला आहे. पहाटे पाच वाजून एकवीस मिनिटांनी सोमवारी अमावस्या लागणार आहे आणि तीन तारखेला सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांनी संपणार आहे. तर सोमवारी पूर्ण दिवसभर अमावस्या आहे. तर सोमवारी आपल्याला सकाळी उठून लवकर स्नान करून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. उंबऱ्याची पूजा करायची आहे. उंबऱ्याची पूजा करताना हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करताना त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, चंदन पावडर, हळद पावडर हे घालून ते मिक्स करून उंबऱ्याला त्याचं लेपन करायचं आहे. तर ह्या दिवशी निगेटिव्हिटी म्हणजे नकारात्मक ऊर्जा खूप सक्रिय असतात. तर त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण उंबऱ्याला हळदीचं लेपन हे नक्की करायला पाहिजे. हे खूप गरजेचं आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी प्रवेश करणार नाही, नकारात्मक शक्ती बाहेरच्या बाहेरच रोखल्या जातील. तर सर्वात आधी उंबऱ्याचं पूजन करायचं आहे. अंगणातील तुळसची पूजा करायची आहे आणि घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. गोमूत्र शिंपडल्याने पण घरातील जी काही आपल्याला घरामध्ये नकारात्मकता वाढते किंवा आळस, कंटाळा, जो काही आपल्याला मनामध्ये काही न करण्याची जी एक वेगळीच आपल्याला आळस निर्माण झालेली असते, मनात असूनही आपल्याला पूजा करायची इच्छा होत नाही, तर त्यावेळी आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं. आंघोळ करतानाही त्यामध्ये थोडं घालून त्याने आंघोळ करायची. जर असं केलं तर आपल्याला खूप फ्रेश वाटतं. आणि त्यानंतर घरामध्ये आपण स्वामींची सेवा वगैरे करून, म्हणजे स्वामींना आंघोळ वगैरे घालून, देवाऱ्यातील इतर देवतांना आंघोळ वगैरे घालून, देवारा स्वच्छ करून पूजा करून घ्यायची आहे. सोमवती अमावस्येला पितरांचे स्मरण करायचे आहे. आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पितृस्तुती आणि पितृस्तोत्र हे दिलेले आहेत. तर ते दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आपल्याला आणि ते स्तोत्र वाचायचं आहे. सर्वात आधी स्वामींची सेवा करण्या अगोदर आपल्याला हे काम करून घ्यायचं आहे. पितृस्तुती आणि पितृस्तोत्र हे दक्षिण दिशेकडे तोंड करून बसून म्हणून घ्यायचं आहे आणि नंतर आपण स्वामींची जे काही आपली नित्यसेवा आहे, अध्याय आणि अकरा माळी जप हे नंतर आपण करायचं आहे. तर सर्वात आधी या दिवशी पितरांची सेवा करायची आहे. त्यांच्या नावाने जर आपण ह्या दिवशी दानधर्म केलं तर त्यांच्या आत्म्याला सद्गती प्राप्त होते आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तर या दिवशी भगवान शंकराची पण शंकर पार्वतीची पण विधिव्रत पूजा करायची आहे. गरिबांना दान धर्म करायचा, समाजसेवा, पितृसेवा असे कितीतरी पुण्याचे काम आपण जर ह्या दिवशी केले तर ते दहा पटीने आपले आपल्याला त्याचे पुण्य लाभते. ज्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष दिलेला आहे त्यांनी सोमवती अमावस्येला पितरांची पूजा करायची. तसे केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. सोमवती अमावस्येला शक्य असल्यास सूर्योदयाआधी नदीत आपल्याला स्नान करायचे आहे. आता आपण शहरात बरेच लोक आता शहरामध्येच राहतात, तर नदीत स्नान करणे हे आपल्याला शक्य नाही. तर घरच्या घरी स्नान करताना त्यामध्ये गंगाजल हे आपल्याला थोडंफार घालायचं आहे आणि स्मरण करून सर्व नद्यांचं गंगा, सरस्वती, यमुना, गोदावरी या पंचगंगांचे स्मरण करून आपल्याला आंघोळ करायची आहे. आणि शिवशंकराची आणि पार्वतीची पाणी, बेल, फूल, अक्षता वाहून पूजा करायची आहे. धूप, दीप, नैवेद्य दाखवायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत माळ ओढायची आहे. दान धर्म करून आणि पितरांचे स्मरण करून यथाशक्ती आपल्याला अन्नदानही या दिवशी करायचं आहे. आणि या दिवशी शेवटचा सोमवार आहे, तर शेवटच्या सोमवारी आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. शिवामूठ शेवटच्या सोमवारी सातूची अर्पण करायची आहे. पितरांच्या सेवेसाठी अमावस्या ही खूप महत्त्वाचा दिवस आहे, खूप चांगला दिवस आहे. ह्या दिवशी जेवढी शक्य होईल तेवढी पितरांची सेवा आपण ह्या दिवशी करायला हवी आणि पितरांच्या स्मरणार्थ आपण दानधर्म करायला हवा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.